बाहेर आपण काय करत असतो, चपलाचा ढीग लावून ठेवत असतो. चपलाच्या ढिगाने काय होतो की जसं आपल्याला चांगलं घर आपल्याला आवडतं ना, तर आई लक्ष्मीला सुद्धा चांगलं नीटनेटकं सुंदर घर आवडतं. तर श्री स्वामी समर्थ, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आपलं घर वास्तू कोणी विश्वास करो किंवा न करो, वास्तू असतं. तर आज मी काहीतरी टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये ह्या गोष्टी घडत असतील म्हणजे तुमच्या घरामध्ये नक्कीच प्रॉब्लेम येणारच आहेत किंवा ऑलरेडी असतील. आता तुमच्या घरामध्ये जर प्रॉब्लेम असतील म्हणजे हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून की तुम्हाला कळणार की का प्रॉब्लेम आहे आपल्या घरामध्ये. आणि जर नसतील तर मग हा व्हिडिओ तुम्ही तरी पहा, जेणेकरून की तुम्हाला कळणार की तुम्हाला कोणत्या गोष्टी नाही करायच्या आहेत. तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष आपण कळत न कळतपणे आपण वास्तुदोष निर्माण करत असतो आणि त्यासाठी सर्वोत्तम म्हणजे एक उपाय आहे जे माझ्या मागे दिसतं तुम्हाला, मोरपंख. मोरपंख म्हणजे कशाचं प्रतीक आहे? कृष्ण, भगवान कृष्ण. मोरला बघितलं, मोरपंखला बघितलं तर असं वाटतं भगवान कृष्णाची आठवण करून देणार आहे. तर ज्या ज्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असतो त्या त्या ठिकाणी आपल्याला मोरपंख ठेवायचं आहे. हे बघा, गावाकडे खूप मिळत असतात. तर मी जेव्हा गावी गेले होते त्यावेळेला हे मोरपंख घेऊन आलेले आहे तिकडून. खूप सुंदर असं डेकोरेटिव्ह आयटम्स म्हणून पण तुम्ही याला ठेवू शकता. आता हे नेमकं ठेवायचं कुठे, तर मोरपंख जिकडे जर तुम्ही ठेवलं तर तिकडे वास्तू दोष म्हणा किंवा त्या जागेची दोष कमी होत असतो, दूर होत असतो. तर मोरपंख आपल्या कपाटामध्ये आपण ठेवत असतो, जेथे तुम्ही पैसा ठेवत असता. मोरपंख आपण आपल्या एंट्रन्सवरती सुद्धा ठेवू शकतो, म्हणजे दारावरती, दाराच्या बाहेर असं एकीकडे एकीकडे या साईजमध्ये, म्हणजे एक डेकोरेटिव्ह आयटम पण दिसणार असं या पद्धतीने, असं क्रॉसमध्ये ठेवा किंवा कसे एक तुमच्या जे आउटर लुक आहे तुमचा दाराचं मेन एंट्रन्स जेव्हा आपण म्हणतो, एक लुक पण क्रिएट होतो. आणि त्यानंतर जे वाईट शक्ती आहेत त्या आत प्रवेश करत नाही, कारण की जिकडे वाईट शक्ती येतात तिकडे चांगल्या शक्ती येत नाही. जर अलक्ष्मी तुमच्या घरात असणार आहे तर आई लक्ष्मी कसं वास करणार आहे. त्यामुळे आपले घर नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायचं म्हणून म्हणत जात असतात. गंदगी, घाण, कचरा जिकडे आहे तिकडे अलक्ष्मी माता आहे. जिकडे प्रसन्नता आहे, जिकडे स्वच्छता आहे, तिकडे जिकडे भक्ती आहे तिकडे लक्ष्मी मातांचा यांचा निवास असतो. त्या आपल्या घराच्या जे मेन गेट आहे त्याच्या बाहेर तुम्ही मोरपंख ठेवू शकता. आता ते मोरपंख तुम्ही कसंही डिझाईन करून ठेवा, एक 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 असं राऊंड शेपमध्ये ठेवा, असं क्रॉस करून ठेवा, काही हरकत नाही. पण घरामध्ये पॉझिटिव्हिटी यायला पाहिजे. जे काही वाईट लोकं येतात, वाईट लोकं म्हणजे त्यांची नजर लागून जाते आपल्या घराला, आपल्याला, जेणेकरून की मग आपल्याला सक्सेस मिळत नाही. सेवा आपली चालू असते तरी पण मग आपण विचार करत चांगलं होत नाही. तर त्यासाठी तुम्ही बाहेर, घरच्या बाहेर जे आहे दारावरती तिकडे मोरपंख लावा. आपल्या तिजोरीमध्ये तिकडे मोरपंख तुम्ही ठेवू शकता. आपलं जे देवारा आहे म्हणजे जिकडे आपण पूजा करत असतो, आपला देवारा आहे, तिकडे मोरपंख तुम्ही ठेवा, जेणेकरून की तिकडे जो काही मंदिरचा वास्तुदोष आहे तर तो वास्तू, आता बघा प्रत्येक याचा प्रत्येक जे दिशा आहे तिकडे प्रत्येक देव बसलेले आहेत. जेव्हा वास्तुपुरुष हा जन्माला आला होता तेव्हा एक राक्षस सारखा होता तो आणि त्याला हँडल करणं हा देवांसाठी शक्य झालंच नव्हतं. म्हणून जे महादेव आहेत त्यांनी त्याला झोपून टाकलं असं जमिनीवरती, जेणेकरून की तो शांत राहील. कारण असं तो उभा होता तर खूप भयंकर होता साईजमध्ये पण, तर त्याला हँडल करणं हा देवांसाठी शक्य झालं नसतं. त्यामुळे महादेवांनी त्यांना झोपून टाकलं आणि त्यानंतर प्रत्येक त्यांच्या अवयवावरती, म्हणजे कोणी देव एक हात धरलेला आहे, एक पाय धरलेले आहेत, एक डोकं धरलेले आहेत, तर याप्रमाणे काय जाईल की वास्तुपुरुषांची निर्मिती झालेली आहे. तर वास्तुपुरुष जसं हात आहे तर हाताकडे एक देव आहेत बसलेले आहेत, मग ते त्यांची जागा झाली. डोक्याकडे एक जागा आहे, ईशान्य दिशामध्ये त्यांचा डोकं आलेला आहे वास्तुपुरुषांचा. तर अशा प्रकारे आपलं जे वास्तू आहे तो तयार झालेला आहे. तर आता वास्तूवरती तुम्ही विश्वास करता का नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण वास्तू आहे. आता तुम्ही म्हणणार की वाईट शक्ती नाही आहे, तर ज्यांच्यासोबत काही घटना घडलेल्या आहेत त्यांना तर विश्वास आहेच. आणि तुम्ही नाही म्हणलं तरी पण त्या गोष्टी एक्झिस्ट करतात. आपण जर म्हणलं की ह्या गोष्टी नाही आहेत, पण एक्झिस्ट तर त्या आहेत ऑलरेडी. जसं चांगल्या शक्ती आहे, जसं देव आहे तसं राक्षसी आहे, जसं वाईट आहे तसं चांगल्या शक्ती पण आहे तिकडे. तर त्याच प्रकारे वास्तुपुरुषसुद्धा त्या प्रकारे कामं करत असतात. किती जणांना मोठे मोठे वास्तू कन्सल्टंट आहे ज्यांना की लगेच त्यांच्या घरामध्ये बदल केलं की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये लगेच फरक मिळून दिसून येत असतो. म्हणजे वास्तू आहे आणि वास्तुपुरुषही आहे आणि घराचा वास्तू हा पण आहेच. तुम्ही विश्वास करो किंवा न विश्वास करो. तर आता आपल्या किचनमध्ये सुद्धा आपण मोरपंख ठेवत असतो, जेणेकरून की किचनचा जो भाग आहे तिकडचा दोष पूर्ण कम्प्लिटली कमी होत नाही, पण त्याचं प्रमाण जो आहे तो कमी नक्कीच होतो. तर तिकडे आपण मोरपंख ठेवू शकतो, आपल्या देवारामध्ये, किचनमध्ये, आपल्या बेडरूममध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि जर सतत नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील ना, तर नक्कीच तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही मोरपंख ठेवून बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की काय फरक पडलं. 100पैकी एक 20-30% किंवा 50%पर्यंतही कमी होतोच होतो. मोरपंख तिकडे ठेवायचं आहे, तिजोरीमध्ये ठेवायचं, देवाऱ्यावरती, एंट्रन्समध्ये, हॉलमध्ये, जिकडे तुम्हाला वाटलं आहे. तर शोपीस म्हणून खूप सुंदर दिसतो हा मोरपंख. बघा ह्याचे किती किती हा सुंदर दिसून येतो, मला तर ॲक्च्युली खूप आवडतं. तर हा एक मोरपंख तुमच्या आयुष्यातले खूप काही जे प्रॉब्लेम्स आहेत ते काढून टाकणार आहे. आता मार्केटमध्ये हा मोरपंख जो आहे तो एक जे पीस आहे तो 10 रुपयाला मिळत असतो, पण तुम्ही घेऊन येत जा आणि तुमच्या एंट्रन्सवरती, तुमच्या कपाटामध्ये, तुमच्या म्हणजे जिकडे तिजोरी वगैरे आहे तिकडे, तुमच्या बेडरूममध्ये, तुमच्या देवारामध्ये सगळीकडे तुम्ही मोरपंख ठेवा आणि त्यानंतर बघा कसं आयुष्यामध्ये थोडे थोडे प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉर्ट आउट होतात. खूप नाही तर नाही, एक 40-50% खूप म्हणजे हद्दपर्यंत तुम्हाला दिसून येणार. तुमचं ऑफिस आहे, जिकडे तुमचं बिझनेस आहे, तिकडे सुद्धा तुम्ही मोरपंख ठेवू शकता. खूप छान असं एक फिलिंग येते. नेहमी आपलं जे वातावरण असतो ना ते पॉझिटिव्ह असतं. बघा, आपण कोणाच्या तरी आपलं घरचं वातावरण, आपलं माइंड डिस्टर्ब करायचं आहे का चांगलं ठेवायचं आहे का वाईट करायचं आहे, ते आपलं घरचं वातावरण डिपेंड करतो. आता तुम्ही कोणाच्या तरी घरी गेलं, तिकडे तो घर एकदम नीटनेटकं सुंदर आहे आणि काहीतरी अगरबत्ती किंवा धूप किंवा काहीतरी परफ्यूम किंवा काहीतरी रूम फ्रेशनर त्यांनी लावलेले आहे, जेणेकरून की एक सुगंध खूप छान असं सेंट परफ्यूम पुरं घरामध्ये दरवळत आहे आणि घर एकदम नीट क्लीन एकदम सिस्टमॅटिक टिपटॉप दिसलेलं आहे. तर तुम्ही एंटर करताना खूप उजेड आहे, खूप छान असं उजेड पण आहे, खिडक्या वगैरे आहेत, लाईट्स आहेत, खूप छान आहे. तर तुम्ही पॉझिटिव्ह जेव्हा एंटर करता घरामध्ये तेव्हा तुमचं माइंडसेट कसं वाटतं, एकदम फ्रेश, एकदम फुल ऑफ एनर्जी, एकदम हाय लेवलची एनर्जी. अरे किती सुंदर घर आहे, किती सुगंध येत आहे, किती नीट अँड क्लीन आहे, बापरे सोफा किती छान आहे, पडदे किती छान आहे, किंवा आपलं टिपॉय किती छान आहे, तो शोपीस किती छान आहे. म्हणजे समोर येणारा व्यक्तीच एवढं प्रसन्न होतो ना, छान छान चांगल्या गोष्टी बघून त्याचा मूड ऑलरेडी खूप छान असतो आणि मग तो चांगला विचारसुद्धा करतो, मग चांगल्याशी बोलणं वागणं या सगळ्या गोष्टी. आणि तेच एखाद्याच्या घरी जा, एकतर काळं बोर, तिकडे लाईट नाही, एकदम झिरो बल्ब लावलेलं आहे किंवा खिडकीच नाही आहे, एकदम अंधारामध्ये दाटलेलं एकदम दमट असं वातावरण आहे, म्हणजे हवासुद्धा क्रॉस करत नाही, पास होत नाही असं वातावरण आहे, एकदम काळं आहे, रूम फ्रेशनर नाही, काय नाही, वास घाण येतोय, सगळं घर सगळं खूप घाण पडलेलं आहे, गिचड मिचड झालेलं आहे, कपडे पडलेले आहेत, भांडे पडलेले आहेत किंवा एकदम मेसी घर ज्याला म्हणलं जातं, कुठेतरी दप्तर पडलेले आहे मुलांचे, चपला पडलेले आहे दाराबाहेर. तुम्ही बघितलं तर समोरच्या व्यक्तीकडून काय एक्सपेक्ट करणार तुम्ही? अरे वा खूप छान घर ठेवलंय तुम्ही म्हणून असं म्हणणार आहे का तुम्हाला? नाही, उलट तो व्यक्ती काय करणार आहे, खूप चिडचिड होऊन जाणार आहे. आपले मिस्टरच आले घरी तर ते खूप चिडचिड करतील, हे काय किती पसारा करून ठेवलंय, काय ठेवलंय, असं ठेवलंय, तसं ठेवलंय. म्हणजे घरी आला मग व्यक्ती घरी आले की मग काय होतो, चिडचिडपणा होतो, मग त्यामध्ये वादविवाद होतो, मग सगळं माइंड डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं हा सर्वात मोठा टास्क आहे. घर तुम्ही जर स्वच्छ ठेवला, तुमचं घरचं वातावरण, वारा येत आहे खूप छान, मस्त बाल्कनी आहे, खिडकी आहे मोठ्या मोठ्या, पास होत आहे वारा इकडून तिकडं, खेळत आहे वारा, खेळता वारा तिकडे आहे आणि उजेड येत आहे आणि घर नीटनेटकं स्वच्छ आहे, काहीतरी छान सुगंध येत आहे, तर अर्धे प्रॉब्लेम्स ह्याच्यानेच कमी होणार आहेत. घर नीटनेटकं म्हणजे आपलं माइंड शांत, आपण हॅपी माइंडमध्ये, म्हणजे आपण समोरच्यांशी किंवा आपल्या मुलांशी, आपल्या नवऱ्याशी जर बोलतो आपण तर हॅपी माइंडमध्ये बोलणार आहे आणि त्याचा रिझल्ट पण आपण जर कोणाला रागवून बोललो, आपल्या मुलांना जर रागामध्ये बोललं तर ते पण रागामध्ये आपल्याला बोलत असतात किंवा मग ते पण चिडचिड करत असतात. याने काय होतं की आपलं पूर्ण जे सगळ्यांचाच माइंडसेट आहे तो त्याचा 12 वाजलेले असतात. सगळे मग चिडचिड चिडचिड करणं, एकमेकांशी वाद घालणं, मग जोरात बोलणं, असं सगळ्या गोष्टी घडत असतात. तर त्यामुळे घर नीटनेटकं जर तुम्ही ठेवलं, घर खेळता वारा, लाईट्स, खिडकी हे सगळं असलं, घर छान नीटनेटकं असलं तर अर्धे प्रॉब्लेम्स मी सांगून देते तुम्हाला, कितीही कोणतंही दोष असो 50% प्रॉब्लेम इकडंच शांत होऊन जातात. तर या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करत चला. म्हणूनच आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला जे सांगितलं या सगळ्या गोष्टी, आपल्या घर दाराच्या बाहेर आपण काय करत असतो, चपलाचा ढीग लावून ठेवत असतो. चपलाच्या ढिगाने काय होतो की जसं आपल्याला चांगलं घर आपल्याला आवडतं ना, तर आई लक्ष्मीला सुद्धा चांगलं नीटनेटकं सुंदर घर आवडतं. मग ते चपलाचं ढीग बघूनच ते बाहेर जातात, लगे नाही जायचं यांच्या घरी, काय चपलाचे घाणेरडे. म्हणजे आता तर नेमकं पावसाळा आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की चिखला मातीमध्ये मस्त एकदम घाण कलरफुल झालेले आपले जर पांढरे असतील किंवा काळे असतील, मस्त लाल बुंद किंवा काळे भोर चिखल मातीनं घाणमध्ये सगळं लोळून खूप छान, आणि ते दारासमोर आहेत. म्हणजे दारासमोर जिकडे आपण सुंदरशी रांगोळी काढत असतो तिकडं चिखलानं माखलेले आपले बुटं ठेवलेले आहेत, दार सगळं खूप घाण आहे. तर या घरामध्ये कोण प्रवेश, आई लक्ष्मी तर सोडा, साधा माणूस सुद्धा येणार नाही तुमच्या घरी, मी सांगून ठेवते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही नक्की लक्ष द्या. आपलं जे एंट्रन्स आहे कसं असायला पाहिजे, सुंदरशी रांगोळी आहे, नीटनेटकं आहे, त्याला सुंदरसे तोरण लावलेले आहेत, त्याच्या मागे बाहेर जे आहे सुंदरशी रांगोळी काढलेली आहे, संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या वेळेला छानसा छानसा दिवा लावलेला आहे. म्हणजे त्या घर बघून ना जर आपलं मन प्रसन्न झालं म्हणजे आई लक्ष्मीचा पण मन प्रसन्न होणार आहे आणि ते पण त्या घरामध्ये येतील. आणि जर व्यक्तीचंच मन नाही केलं की अरे बापरे किती घाण आहे घर, तर देव कसं येणार आहे, माणूसच येणार नाही तिकडे. आई लक्ष्मी किंवा भगवान देव तर इतर येणारच नाही, मनुष्यसुद्धा यायला घाण वाटणार, बाबा ती बाईचं घर लई घाण असतं, काय जायचं तिच्या घरी, असं वाटून जातं. तर या गोष्टी नक्की फॉलो करत चला. स्वतःला मेंटल पीस आणि आपल्याला पण छान वाटतं, सुंदर वाटतं की नाही बाबा. सगळ्या ठिकाणी तुम्ही मोरपंख ठेवा. आणि त्यानंतर घर आपलं एंट्रन्स आहे, सुंदरशी चांगलं डोअरमेट असायला पाहिजे, म्हणजे जे असेल ते स्वच्छ असायला पाहिजे, घाण नसायला पाहिजे. तर रांगोळी असायला पाहिजे, चांगले तोरण वगैरे असायला पाहिजे, चपला वगैरे त्याचा ढीग नको, चपला असतात प्रत्येकाच्या घरामध्ये, मग ते झाकून झुकून ठेवा तुम्ही, एखाद्या रॅकमध्ये ठेवा, व्यवस्थित प्रमाणे असं लावून ठेवा. किंवा जे लाकडी फर्निचर मिळत असते शू रॅक, तर ते ठेवा, म्हणजे ते झाकून असतील. आणि त्यानंतर किचन जे आहे, किचनमध्ये रात्री उष्टे भांडे आपण ठेवू नका, जेणेकरून कारण जिकडे घाण असतो तिकडे अलक्ष्मी असणार आहे आणि जर घरी अलक्ष्मी असणार तर आई लक्ष्मी कधीच येणार नाही. त्यामुळे रात्री उष्टे भांडे ठेवू नका, किचन स्वच्छ ठेवा, नीटनेटकं ठेवा. तर याने सुद्धा म्हणजे पॉझिटिव्हिटी येते, रोग होत नाही, आपल्या घरामध्ये आजारपणा येत नाही, वादविवाद होत नाही, अशा गोष्टी. तर घर स्वच्छ ठेवा. जे व्हिडिओ कसं वाटला काय नाही मला नक्की सांगा. हे मोरचे जे उपाय आहे ते नक्की करा, तुम्ही नक्की करा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट्स पण नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.